नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर TIME TRAVELER. तर आजचा विषय असा आहे, मी निघालो आपल्या ढोरोशीतून पुण्याला. थोडंसं माझं कॉलेजचं काम आहे, इंडस्ट्रियल सेफ्टीची परीक्षा आहे. तर बरेच दिवस झालं म्हणलं व्लॉग केला नाही. तो कराडचा व्लॉग केलेला पण तो एडिट आणि अपलोड काय अजून केला नाही. तर आज असा पण रेडी झालेलो, एक एकशे चाळीस किलोमीटरचा दौरा होता, तर म्हणलं आता लागलीच हा पण व्लॉग होईल. तर काय ट्रॅव्हल आपल्याला कुठे पण करायचंच आहे. आणि मराठी ब्लॉगचा तो पहिला ब्लॉग शूट केलेला पण अजून काय अपलोड केला नाही. मग म्हणलं लागलीच हा ब्लॉग तरी edit and shoot sorry shoot होईल जाता जाता, नंतर अपलोड करायचा एडिट करायचा ते ठरवू आपण नंतर. तर विषय कसा आहे, माझ्याकडे आता डीजे ॲक्शन टू आणि त्याच्यासाठी माईक, आता हे बोया बी वाय एम वन मी म्हणतो तो आज चांगला माईक अडॅप्टर आहे, पण जेव्हा जेव्हा माझा आवाज ऐकतोय ना तेव्हा तेव्हा असं अजिबात वाटत नाही की चांगला माईक अडॅप्टर आहे. म्हणजे ठीकठाक ॲव्हरेज क्वालिटी येते, साऊंड क्वालिटी. चार पाच हजार खर्च झालेला बरा, पण ऑडिओ क्वालिटी शिवाय मोटो ब्लॉगला मजा नाही, काय पण म्हणा तुम्ही. तर मला एखादा चांगला माईक सजेस्ट करा. चारशे पाच हजार गेले तर चालतील, पण कसं आहे ते लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट राहील. असं किरकोळ आपल्याला काय करायचंच नाही. आता मराठी ब्लॉगिंग कसं आहे सुरू करायला, आपली मातृभाषा आहे, त्यातनं एक नंबर वाटतंय बोलायला. हिंदी ब्लॉगिंगमध्ये जरासा प्रॉब्लेम होत होता. प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा एक एक शब्द आठवून बोलायला लागायचा. हे बघा, हे रोड आमचा मेन हायवे आहे, कोण म्हणाल का पाटण हायवे. रोड गेलाय धुवून, राहिले नुसती खडीच. तर विषय असा आहे, एकशे चाळीस किलोमीटर आपण जाणार आता नॉनस्टॉप. नॉनस्टॉप म्हणण्या म्हणण्यापेक्षा आता फ्युलअपसाठी एक ठिकाण थांबावं लागेल हायवेला. गाडीत अजिबात फ्युल नाही, कारण गाडी मी चालवलीच नाही. तर बऱ्याच दिवसांनी तुम्ही आरसे बघत असाल, <coughs> कारण विषय कसा आहे, कराडला गेलेलो, मागच्या ब्लॉगमध्ये कॅमेरा ऑफ करायला लावला त्याने पोलीसवाल्याने, ट्रॅफिक पोलीसवाल्याने. गाडीवर अक्षरशः दीड ते दोन हजाराचा फाईन आहे आत्ता, तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. एम एच पन्नास एस अडुसष्ट झिरो एक चेक करा, समजेल तुम्हाला गाडीवर फाईन किती आहे. व्हील कव्हर काढलेत गाडीचं बऱ्यापैकी मी सगळं हे केले, मॉडिफिकेशन काढून टाकलेत. व्हील कव्हर काढलेत, ते हायड्रोलिक ब्रेक माझे हायवेला फेल झालेले ते पण काढून टाकलेत. आता आपली गाडी ऐंशी टक्के स्टॉक आहे, बाकी काही किरकोळ मॉडिफिकेशन्स आहेत. आणि तुम्हाला मोटो व्लॉगिंग सेटअप चेक करायचा का, हे बघा डीजे ॲक्शन टू.
आणि हा आपला इंटरकॉम, इंटरकॉम म्हणण्यापेक्षा ब्लूटूथ डिव्हाइस. अरे बापरे, पेट्रोल संपलं बहुतेक गाडीतलं. गाडी जर्क मारायला लागली. हायवेपर्यंत तर पोहोचावी कशी तरी. दोन किलोमीटर राहिला हायवे इथनं, नाहीतर आता काय गाडीला धक्का मारण्याशिवाय पर्याय नाही. इज्जतीचा पंचनामा, पैसे असून ही अवस्था का तर. आणि हो, बरेच लोक जे आपले व्लॉग्स रेग्युलर बघत असतील ते म्हणत असतील की गाडीमध्ये तू फ्युल का ठेवत नाही जास्त. तर विषय कसा आहे, स्टार्टिंगला मी गाडीची टाकी कट टू कट फुल, म्हणजे एक पण कांडी खाली जाऊन द्यायची ना अशी ठेवायचो. पण जेव्हापासून ई ट्वेंटी आलंय ना, आपली एन एस I दोन हजार एकवीसचं मॉडेल, म्हणजे तुम्हाला सांगतो ई ट्वेंटी पेट्रोल याला सपोर्टच करत नाही. पेट्रोल ठेवलं जरा थंडीच्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात जरा जरी पाणी लागलं ना, म्हणजे कॅपवरती जे मॉइश्चर साठतं, फ्युल फ्युल लीड आपण खोलली की ते पाणी आत गेलं की पूर्ण पेट्रोलचं पाणी होतंय. त्यामुळे मी चार लिटर पाच लिटर असंच मॅक्सिमम पेट्रोल ठेवतो यात. आणि आता पण विषय कसा आहे, जेवढं लागणार आहे ना मॅक्सि मॅक्सिमम मिनिमम तेवढंच मी पेट्रोल भरणार आहे. एक्सेस पेट्रोल यात ठेवायचंच नाही, जेव्हा लागेल तेव्हा टाका येईल. पण ते सगळं बरोबर आहे. तारळ्यात म्हणलं तेल टाकू, पण विषय काय झाला, तिथं पंपावरती गर्दी होती आणि असं riding jacket, helmet, vlogging setup घेऊन जायला मला जरा ऑकवर्ड वाटतं माणसात. तर चला मित्रांनो, तुम्हाला आता आपण भेटूया डायरेक्ट हायवेला फ्युलअप करताना. तर मित्रांनो, आता आपण आलोय मुंबई गोवा हायवेला. आता हायवेवरून जवळजवळ आपल्याला आता पूर्ण रोड हायवेवरूनच कव्हर करायचा आहे. इथपर्यंत तर गाडी आली आहे, गाडीमध्ये पेट्रोल आहे. भरतगाव, आता आपण सध्या भरतगावच्या इथं पेट्रोल आहे गाडीमध्ये, पण विषय कसा आहे, रिस्क नको. आणि राहिला प्रश्न आहे फ्युल गेजचा. Fuel gauge, digital fuel gauge म्हणजे ज्यांच्याकडे गाड्या डिजिटल फ्युल गेजवाल्या त्यांना तर माहीतच आहे, सगळ्यात third class digital fuel gauge, अजिबात ॲक्युरेसी नाही त्यांना. हे आपलं भरतगाव. आता इथून जवळजवळ माझ्या अंदाजे एकशे तीस किलोमीटर रनिंग आहे आपलं. आता मी पुण्यात निघालो आंबेगाव पठारमध्ये. तिथं आज मी मुक्कामी करणार आहे मामाकडं. मामाच्या इथं राहणार. सकाळ माझं ते जरा काम आहे, त्याचं इंडस्ट्रियल सेफ्टीचे एक्झाम आहे, तो पेपर विपर देणार. सकाळी व्लॉगिंग करणं काय पॉसिबल होणार नाही, कारण तिथं कॅमेरा मोबाईल काही अलाउड नाही. तर आता इथं बघा पंप आला, आता आपण फ्युल अप करून घेऊ गाडी. ए दूर असं काहीतरी असं काहीतरी पाहिजे. जायला मला आधी वाटलं साईडच्या लेन मधून गाडी निघाले, पण नंतर शेजारी आल्यावर वाटलं बास पैसा वसूल. ऍक्सिलेटर आपण इथं द्यायचा, धूर दुसरीकडून निघणार पाहुण्या रावळ्यांच्या, मग समजून जावा. आता अरे बापरे, कुत्रा आहे का वाघ?
तर पहिला आता आपण फ्युलअप करून घेऊया आणि भेटूया तुम्हाला हायवेवर.
तर मित्रांनो, आता आपण केला फ्युलअप. आता आपण निघणार आहे आपल्या डेस्टिनेशनकडे. ही साईड मिररचा एक प्रॉब्लेम आहे. जेव्हा आपण साईड मिरर, सूर्य आपल्या पाठी असतो ना, तेव्हा साईड मिररवरून पूर्ण रिफ्लेक्शन कॅमेऱ्या डोळ्यावर येते, त्यानं गाडी चालवायला अनकम्फर्टेबल वाटतं. हे मेन रिझन होतं की मी मिरर काढलेले. पण विषय कसा आहे, फाईन पडल्यावर काय, अहो मिरर काय तुम्ही काय पण सांगा, जी बसवू आम्ही गाडीला, तरी पाचचा मड फ्लॅप अजून लावला नाही. आता विषय कसा आहे, आपल्याला एकशे सदतीस किलोमीटर आहे तिथला शिरवळ, काहीतरी इथून शिरवळ पंचावन्न किलोमीटर आहे आणि तिथून पुढे सत्तर किलोमीटर जायचं आणि आतमध्ये जायचं ते काय दहा पंधरा किलोमीटर, असं टोटल मॅपवरती तर वन थर्टी सेवन किलोमीटर दाखवतं. आता टाइम झाला पाच सत्तेचाळीस. आता बघूया आपण किती वेळ लागतो पोहोचायला. विषय कसा आहे, गाडी एकदम मस्त आहे वन ट्वेंटी फाय सीसीच्या सेगमेंटमध्ये. फक्त कधी कधी असं वाटतं की हीच वन ट्वेंटी फाय बदलायला एक गेअर जास्त पाहिजे होता, कारण त्या एका गेअरच्या फिलिंगला जरा अजून म्हणजे आराम भेटला असता ना इंजनला. आता नव्वद ऐंशी नव्वद ऐंशी नव्वदला इंजन जरा असं स्ट्रेसफुल वाटतं. तर विषय कसा आहे मित्रांनो, आज आहे अमावस्या, पहाटे चारपासून अमावस्या सुरू झाली. तर आमच्या गावात आज एक फुकाट बीच चालू आहे. ते आमचं नोंद नोंद भरले होते त्यांची ते बघा. अरे म्हणून गर्दी म्हणून त्या अमावस्याचा बाहेर निघून आलो. तर त्या फुकाट बीचमुळे सगळं पूर्ण गाव हादरलं आहे. तर विषय कसा आहे, घरातून निघून पहाटे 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 निघ. आता जॉबला तुम्हाला ह्याच रोडने पुण्याला जायचं. माझा सुनील मंत्र्यांच्या पहिल्या प्रॉब्लेम्स मला व्हिडिओवर तुम्ही पाहिला असेल. तर विषय कसा आहे, पहाटे मला साडेतीनला उठावं उठायला लागायला. साडेतीनला उठून तर असा विषय काय केला भावाने. तर भाव आपला निघाला आता मुंबईला. गाडी काय पण म्हणा खतरनाक. त्यानं आपल्याला बघून स्पीड कमी केलं. कॅमेरा बहुतेक माझा सुरूच आहे. हा, कॅमेराचं रेकॉर्डिंग सुरूच आहे. बी एम डब्ल्यू वाला काय पण थांबला ना, त्याला लईच इगो. एस एम केचं हेल्मेट बॅकपॅक बघून तर त्यानं आपल्याला चुक्यातच गिनती केली आता आपली.
जास्त आहे. विषय कसा आहे बाईकिंग आपल्याला आपली माणसं म्हणजे असे शिस्तीत चालणारे पाहिजे, उगाच छपरी नको. राहिला विषय माझा, मी पण कधी कधी रॅश ड्रायव्हिंग करतो, पण कसं आहे आपल्याला ना गाडी म्हणजे शिस्तीत चालवली पाहिजे. आता हे कसं निघाले लाईफ, तसं आपण रिस्पॉन्सिबिलिटी गाडी चालवली पाहिजे. आता मला माहित आहे मी खूप काय करायचं सांगा, आम्ही स्वतःच आम्हाला सगळं काय विषय करायचं. ते सपोर्ट बघून एखादं तर सबस्क्राईब करा. जर ह्यांनी भाई बघून व्हिडिओ बघत असतील तर इथे ब्लॉग आवडत नसला तर मी तयार आहे. माझ्या बापाची काही एवढी झालेली नाही, पण आपल्या इथलाच आहे चारायचा गाव, गाव आहे लोकल गाव. तुझं बघून बाबा मी आता हिंदी कव्हर सोडून मराठी कव्हरिंग होतो. कारण विषय कसा आहे, ही आपली मातृभाषा फार जोरात आहे, ज्याला बघायला ते बघा, नाहीतर बघून उडत. आता आपलं घर काय ह्याच्यावर युट्यूबवर चालत नाही, ओरडायचं त्याला यायचं प्रॉब्लेम. तुम्हाला एक विषय अजून सांगतो, जेवढं अंतर माझ्या गावापासून पुण्याला आहे ना, तेवढंच अंतर माझ्या गावापासून नंतर पुण्याला त्या साईड काय तुम्हाला सांगायचं. तर मित्रांनो, आपण कधी आता दहा मिनिटं व्हिडिओ काढायचे. विषय कसा आहे, माझे मित्र गेलेले दुसरे स्वतः कमी कमवतो, कारण पुण्याला जॉबला रिझाईन राहिलं सॅलरी आलेलं, त्यामुळे काय. तर मित्रांनो, आता आपण आलो आणेवाडी टोल नाक्यावर आणि मागाशी जो भाऊ आपल्याला भेटला होता त्याची टीम आहे पूर्ण. ॲक्च्युली हे तिघे जण आहेत, एक आहे बी एम डब्ल्यू जी ग्रेट इंजिनियर, एक आहे ॲडव्हेंचर थ्री नाईन्टी आणि तो एक आहे अपाचे. ते काय माहिती. पण आता आम्ही सगळे ग्रुपमध्ये राईड करत असल्यासारखंच चाललोय. एवढं भारी वाटतंय ना. आता आम्ही सगळे कधी जाणार आहे त्याला काय माहिती. सगळे ग्रुप भेटायला पाहिजे तो. काय मस्त गाडी वाटते, पैसे कुठे एक एक रुपया भरपूर आहे गाडी, नजर लागेल अशी गाडी आहे. काय मित्रांनो, काहीतरी जळल्यासारखा वास यायला लागलाय, पण आपल्या गाडीला काही विषय नसणार आहे. तर ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद आम्ही सध्या क्रूज करतोय माझ्या भावांवर. मला चांगलीच कंपनी भेटली बरं का. आता पण एकटा यायला वैतागल्यानं ग्रुपमध्ये चालवायला एकच नंबर वाटतो. गेली आपण अशा गाड्या घेऊन घेऊन दिवस करतात. सांगा मी काय बोला आता आता काय बोलायचं. वाल्याची आहे, काय करणार. आता बघा सगळे गेले पुढं, आता जरा प्रगत करायला लागते. आता करायला.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपला एक कार्यकर्ता भेटला इथं. पूर्ण सक्रिय कार्यकर्ता हा नाही भेटला आपल्याला. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, तर बघू शकता ही बर्फ आणलेली आहे आणि बर्फमध्ये त्यांना म्हणजे किती असं आनंद होतो. मला तर शब्द सुचना बोलायला, नक्की काय बोलायचं. बाकी ठीक आहे दादा, चला भेटू नंतर. Ride safe. आपला ठाण्याला होता. काय यार, एक लाईफ आहे, जस्ट एन्जॉय do it. काय ताटून आटून करणार आहे काय, अशी मुलं पाहिजे. एवढ्या म्हणजे पैशाला स्टेबल वाटत होता, त्याच्याकडे चांगली बाईक आहे. अरे माझी पूर्ण जेवढा सेटअप आहे तेवढ्याची त्याची बाईक आहे, पण तरी शंभर म्हणजे एक नंबर कार्यकर्ता जास्त वाटतं एकदम. तर मित्रांनो, ही बघा आपल्याला काय दिसतंय, जहाज. जहाज दिसतंय, जहाज गोंधळी काय बोलतोय. हे आता पाऊस केलाय. म्हणजे धन कापत आपण ना जर गाडी चालवणारी गाडी आहे, म्हणजे क्लच ब्रेक इंडिकेटर करायला आलेला, म्हणून मी कॅमेरा सुरू केला. तर आता हा जे आपलं घर दहा ते पंधरा किलोमीटरच राहिलं इथे. म्हणजे एका माणसाला पळायची बाहेर आणि मला गाडी पळवायला.
मला गाडी घेऊन जाणार म्हणजे आता माझ्याला मला मला बसवर तुम्हाला सेल्फ इंडिपेंडंट आहे, सेल्फ इंडिपेंडंट. पैसे लागावं अशा गावात. गाडी गाडी घेतल्यानंतर येतात. प्रॉब्लेम इथे खूप येतात बरं का आपल्या गाडी आता घसरली, अक्षरशः गाडी घसरलेली.
दादा, मी सबस्क्राईब करतो तुला. हा, सबस्क्राईब पण. दादा, बाय बाय.
बाय. लहान लहान मुलं आली तिथं चॅनलचं नाव विचारायला. इथं जरा वाटतंय की बिल्डिंगमध्ये राहतोय.